ए बेटा, <laughs> माया पत्ता कट करून राहिला काय तू? बेटा, माया नाव आहे भोला. असा सोडीन बॉम्ब गोला डायरेक्ट आंबेडकर चौकातून डायरेक्ट चंद्रपूर स्टेशनला जाशील, समजला ना? चंदाच्या नावानं बेटा चंदाले ना असा भडकवतो ना तुले, असा कुतो कुतो मारीन ते नुसता असा असा चालतो मग असा असा, समजला ना? थांब बेटा, चंदाले येऊ दे, येऊ दे, काय आली असेल ते तर पहिले पाहितो घरातच.
भोला,
अरे बाप रे, बस ना, मस्त जी मस्त जी मस्त जी, फार चांगला आहे जी, एकदम मस्त, एकदम मजेत आहे सगळं काम बिम.
काय करतोस तू? एकदम व्यवस्थित चाललंय ना? काम वगैरे बरोबर चाललेत ना? हो.
मी का म्हणतो, तुम्हाला कोणी त्रास देऊ राहिला काय?
काय कोण म्हणजे त्रास? त्रास कशाला? कोण देणार?
नाही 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 नाही, लोक ना अंगावर घेतात ना ते मच्छरदानी, तुम्ही ना खालून लावल्या की.
ए, काय पण नको बोलूस.
नाही नाही नाही, मी काय म्हणतो, बाप रे, कोणची फेरन लवली लावल्या का तोंडाले?
काय?
का दिसते ना एकदमच बुऱ्या बुऱ्या दिस राहिल्या जी.
अरे काय तू बोलून राहिला?
कोलजप न दात घासता, बाप रे, तोंड बंदच ठेवत जा, नाहीतर परकास इकडं पर्यंत आंबेडकर चौकापर्यंत. अबा मी का म्हणतो, लोक ना लाल लाल गुलाबाचे फुलं लावतात, तुम्ही तर कार्या कार्या लावून आल्या.
किती बोलशील मला तरी बोल.
अबा पण तुमच्यामुळं ना मला लय फायदा झाला जी, धन्यवाद धन्यवाद.
अरे मला तरी बोलू दे.
पण का म्हणता बोलाजी,
हा, काम वगैरे व्यवस्थित चाललंय ना?
एकदम चांगलं चालू आहे. पण काजी तुमच्या नावाची कोण बदनामी करू राहिला तुम्हाला माहितीच नाही.
कोण माझ्या नावाने कोण बदनामी करतोय? आता काय झालं?
हम्म काय झालं म्हणजे, बा तो बटूक आहे ना, तसा मनानं चांगला आहे, मनानं शरीरानं चांगला आहे, फक्त शरीर वाढून नाही राहील त्याचं.
हा, काय म्हणत होता?
पण का होते माहितीये काय, त्यांना का सांगितलं तुम्हाला माहिती आहे का?
काय काय सांगितलं?
गावभर या पुऱ्या चंद्रपूर मध्ये ना तुमच्या नावाची बदनामी करून ठेवलेली आहे त्यांना.
काय कसली बदनामी केली त्याने माझ्या?
हो, कशी म्हणजे तो का म्हणते माहितीये का?
काय म्हणत होता रे?
सांगू का सांगू का तो का म्हणते माहितीये?
हा सांग ना, काय म्हणत होता तेच तर विचारते. काय म्हणत काय होता?
तुम्ही त्याच्यावर प्रेम करता म्हणते.
कोणी म्हटलं असं मी त्याच्यावर प्रेम करते म्हणून?
असं मी नाही म्हणत, असं तो म्हणते, पण मनानं चांगला आहे.
हो, असं मी नाही म्हणत, असं तो म्हणते, पण मनाने खूप चांगला आहे.
हो,
कुठं गेलाय तो?
अजून नाही, अजून का म्हणते माहिती आहे?
काय?
तुमच्या पोटामध्ये त्याच्या नावाचं बाळ आहे, डान्स करू राहिलं म्हणते.
आता मी नाही म्हणत, असा तो म्हणते, पण मनानं चांगला आहे.
काय तो तो इथे येऊन असे धंदे करायला लागला?
हो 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 नाही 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 बाहेर गेलेला आहे.
कुठे गेलाय तो? मला सांग.
आणि अजून का म्हणते माहिती आहे, घरामध्ये बोलून एवढाले एवढाले लाडू देते आणि खाता खाता I love you म्हणायला लावते.
काय
I love you, I love you, I love you. असं मी नाही म्हणत, असं तो म्हणते, पण मनानं चांगला आहे.
तो म्हणते मनानं खूप चांगला आहे. तुझ्या आईला. कुठं गेलाय तो? कुठं गेलाय तो?
माझ्या आईला नाही, त्याच्याच आईला बघा तुम्ही.
कुठं गेलाय? मला त्याचा पत्ता सांगशील?
हो पत्ताच नाही, तो येईना येईना, तो आताच बाहेर गेला.
त्याला लवकर बोलव, फोन कर त्याला, लवकर बोलव.
पण ऐका जी, जास्त राग चांगला नाही आहे.
काय राग चांगला नाही, त्याला येऊ दे आता.
आबा तुम्ही ना मारून टाका त्याला नको. मी चाललो, पण तिला पिरमाना हँडल करा.
काय म्हणत होता हा? त्याचं बाळ माझ्या पोटात आहे आणि तो असा डान्स करतो, बुंदीचे लाडू चारतो, आईला मी म्हणतो. माझी बदनामी करून राहिला. येऊ दे त्याला, त्याला तर आता सोडणारच नाही. दिमाग खराब.
तर स्वतःला गीतांजली एक्सप्रेस समजून राहिली तर शकुंतला एक्सप्रेस हो. याच्या येती हिंडू हिंडू पुरे गटे पाडून टाकलीस बाई तू.
ए काय रे, तू माझ्याबद्दल काय बोलत होता?
ए बाई जास्त कातावू नको.
ए
तुले जर गुर्रा आला असेल ना तर मुर्रा खा, मुर्रा. मी मुर्रा आणला बाजारातून.
तूच खा.
आता गाजर खा तर सकणारा खा.
ए तूच खा. ए काही पण बोलू नकोस.
अरे तर तुझ्या तोंडाला चव नसेल तर आंबट तिखटही आणला ना बाई. तुझ्यासाठी ना आंबट म्हणजे कवड, बोर, चिच्च सगळंच आणला.
तुला काय वाटलं मी आंबट?
आंबाडीचा भुरका खाते चांगला लागते.
ए तुला काय वाटलं रे आंबट चिंबट खायला काय मी काय प्रेग्नेंट आहे का?
अरे माझा बाप, अशी कधी झाला जी असा कोणता मास्तर हो? केव्हा शाळेमध्ये गेल्या ना केव्हा एकशे दहा मार्क मारले शंभर पैकी. अरे माझा बाप, मला सांगा बाई, हा प्रकरण घडला केव्हा? होणार नाही ना जाणार नाही मला अजिबात माहित. अरे बाई एवढ्या कातावू नको. झाल्या झाल्या दिवसात जास्त कातावला का नाही मोठा तरा लूप लूप करते, ठस ठस करते. मी सांगतो बाई, या दिवसामध्ये ना जास्त काताव कुताव करायचाच नाही. मी अरे ऐकून घे तुझ्या फायद्याची गोष्ट हो ना बाई. तुला सांगतो तीन महिने झाले तर जास्त बोलायचा नाही. हो मी तुला सांगतो कसा चालायचा कसा बोलायचा. पाय तीन महिने झाले कोणी म्हणला कशी आहेस? चांगली साव. एवढाच आवाज काढायचा आणि चालायचा सांगू का असा चालायचा. आणि सहा महिने झाले का मग त्याच्यापेक्षा आवाज कमी. कशी आहेस तू? कोणता का न कोणता का असा करायचा नसा चालायचा. मग मग थोडा टाईट मध्ये चालायला लागला.
अरे दात काढा नको काढू, तुझ्या फायद्यासाठी सांगतो. मग ठस ठस कराल तर बोल जो. थांब, नववा महिना सांगायचा राहिला. मग नवव्या महिन्यातच तर बहुत काळजी घ्या लागते, नाही तर बोटा दुखते, जागा पाव पाव दुखते. हा असा नववा महिना लागते पाय बाई असा. मग असा असा अन कोणी काय म्हणला का नाही, अजिबात बोलायचं नाही, नुसता कुताड्या मारायचा. अ, अ, अ. न चालायचं सांगतो. अरे हसू नको, इले हास्य जत्रामध्ये पाठवतो कुलान मेश्राम सोबत. पाय तुला सांगतो नववा महिना असा चालाचा बाई.
बरं झालं तुझं.
मग मला तुझी किती काळजी आहे.
मी तुला का हो ना, तुला ना तू माझी खूप काळजी करतोस.
मग का तू हसतेस ना बाई, एक नंबर वाटते.
काय हो, तुला ना एक सांगायचं आहे मला, पण ते मी एवढ्या लोकांच्या समोर कसं काय सांगू, मला जरा गुपितच सांगायचं.
का सांगायचं आहे? आ? का कुठे सांगायचं आहे?
हो मी काय म्हणते, माझं ना लई डो डोकं दुखत आहे रे, चल ना माझ्या मालिश करून देशील थोडी आतमध्ये चल.
हा हा? तुझा डोकसा दुखत आहे? अरे असे किती जणांचे डोकसे मी दाबून दिला. डोकसे दाबण्यात मी एक नंबर आहो बाई.
हो
तू काही काळजी करू नको. जेती जेती दुखते ना तेती तेतीच दाबतो.
हा
अजिबात तुझा डोकसा दुखे नाही.
बरं बरं, मी काय म्हणते, तू ये हा लवकरात लवकर, माझं लई डोकं दुखत आहे, ये हा.
येऊ बाई, मी दोधडी मालिश करून देतो, दोधडी मालिश.
हो तू कशी पण मालिश करून दे, पण लवकरात लवकर ये ये.
अबे इथं डोकसा फिरला का काजाला बे, घरामध्ये ये म्हणते. हातभर तेल घेतो, असा डोक्यात हात टाकतो, रमदाडू रमदाडू न घुसमाडू घुसमाडू मालिश करतो. पुऱ्या बाईचे केस उपरून टाकतो, बोडकी बाई. मग गावात हिंडानी बोंगी बाई बोंगी बाई. त्याला मालिश करून येतो.
आ आ
काय म्हणत होतास तू? हा बुंदीचे लाडू चारून देतो तुला, I love you I love you म्हणते.
<laughs>
हा कधी आपला चेहरा बघितला काय? काय म्हणत होतास तू? तुला काय असले धंदे करायसाठी पाठवले होते का रे? हा काय तुझं बाळ माझ्या पोटामध्ये डान्स करतो काय? नाही नाही नाही, तुझे तर आता चांगले चालतेच काढ.
अबा बुंदीचे लाडू निघू राहिले.
काय काय बदनामी करतोस काय तुझी बदनामी?
अवा इकडं कर्रा असं, इकडचा कर्रा इकडं आला असं. अबे बे का हो बे? अबे इकडे इकडं मारते, तिकडे नाही तिकडे मार राहिले तिले. सुजवून टाकलं ना सर.
बे चुप राहिला बे कुत्र्या. अबे त्या बाईनं माझ्या रमजान तू के के करते साल्या कुत्र्या. चुप राहिला बे, बे चुप राहिला बे, तू काय हसून राहिला? अबे मारून दे साल्या बुकी. अबे बाई हो का कोण हो बे? मले वाटते हे गेल्या जन्मात कोंबड्या बुऱ्याचे धंदे करत असेल. एकही बुरा नाही ठेवलं का माझा, पुरा बुरा रेटून टाकलं, आतमध्ये नेलं आणि त्या अंधाऱ्या खोलीत तेल लावू लावू भीतीले रेटू रेटू. अबे अशा बाया राहतात का बे? अरे माझ्या बा, एकही जागा कोरी नाही ठेवलं, पुरी सुजवून ठेवलं. हा साला भोल्याच्या भुल.
ए भिकाऱ्या, चल चल तिकडे बजान करे बाई.
मी भिकारी हो का बे? बोल्या हो मी बोल्या. ए बटू का बटू
बट्टू हा अबा, हा पाल पेंडाल कोण फाडला त्या?
यानं पाहिलं तर नाही बे. पालपेंडाल कोणी पाटला बे?
हा
मी तर आजच्याच बगीच्यामध्ये फिरायला चाललो म्हणून हा फटा जीन्स आणि फटा शर्ट लाव. आजकालची फॅशन आहे, तुले का समजते बे?
बापरे, कोण पिदाळला तुले?
हम्म पिदाळला मले कोण पिदाडू शकते बे? कोणाची ताकद आहे का माले फाडफूड करायची?
नाही,
अबे हिंमत असेल तर पुढे ये म्हणत, पार तिचा फलकवून टाकतो.
कोणीच नाही मारू शके. हा कोणीच नाही.
नाही, कोणाचीच हिंमत नाही.
आणि ते चंदा
म्हणजे यानं माझा सगळा रमदाडताना पाहिलं बापू.
हा हा हा
ते चंदी, त्या चंदाने भेवतो का? त्या चंदाच्या तर पुरा चिंध्या चिंध्या करतो. अबे हिंमत असेल तर तिले पुढे बोलो. मले पायते नशी थर्रा भेवते बापू, थर्रा.
कशी कशी ठर्रा.
एका दिवशी माझा दिमाग खराब झाला न ते चंदा आली का असा जातो न असा जातो न असा दंड्या धरतो न तिचा जागा पाहून टेम्पो होतो.
हा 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 काय काय का करता?
कोण्या जन्माले आली बे? तुझ्या मरी का नाहीये बे? का अबे अबे का झाला का नाही काही समजे नाही.
अबा दुख दुखते का का?
हे कावरेल्या कुत्रीवाणीच करते बापू.
काऊन मारलं मारलं काऊन पण ते?
अबे मारलं म्हणजे माहित नाही इले कोणत्या साल्यानं सांगलं का माझ्यापासून कन तिले दिवस गेले.
हा हा
माझा पोरगा कन तिच्या पोटात डान्स करून राहिला. ते मले कन I love you म्हणते नि एवढाली एवढाली लाडू चारते. ओ साला कोणता भडवा होता त्याच्या मरियो, त्याच्या उकडत्या पाण्यात उकडत, त्याच्या काचा काचा कापत, त्याले लकवा मारलं.
अबा त्याला एवढा कायला म्हणून राहिला तू?
अबे त्याच्या पैपले मार खा लागला ना बे साल्यावर मरियो. साल्याची बायको मुजर भेटत रोज त्याचा चांगला ठेसो बे.
अबा कायले म्हणता एवढा शिव्या बिया बायको सो बायको भेटे नाही तर.
अबे पण मी त्याले शिवा देतो, तुले काऊन लागते बे?
अबा मीच सांग्या हो ना तो.
त्या बहीणच्या भोल्या साल्या तुझ्या चांगल्या चांगल्या काढून खेळतो आता गोल्या. थांब थांब.